सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या कन्या आणि कुमार विद्या मंदिर शाळेत सातत्यानं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम शिक्षकांनी केलंय. त्यामुळं विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात सरवडे गावचा नावलौकिक केलाय. पुढील काळात या शाळांमधील विद्यार्थी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चमकतील असा विश्वास सरपंच रणधीरसिंह मोरे यांनी व्यक्त केला. शाळा व्यवस्थापन समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या कन्या आणि कुमार विद्या मंदिरच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी रणजित मारुती पाटील तर उपाध्यक्षपदी छाया दत्तात्रय धनगर यांची तसंच कुमार शाळेच्या अध्यक्षपदी महादेव अण्णा पाटील तर कृष्णात बाबुराव वागवेकर यांची उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली. त्यांचा सत्कार ग्रामपंचायत प्रशासन, पालक आणि ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच रणधीरसिंह मोरे, उपसरपंच ए बी रानमाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष वाय के वायंगडे, महेश पाटील यांचाही गौरव झाला. तालुक्यातील मोठी लोकसंख्या असणाऱ्या या गावात विविध गट तट असले तरी शाळेच्या विकासासाठी सर्व गट एकत्र येतात, ही या गावची वेगळी ओळख आहे, असं सरपंच रणधीरसिंह मोरे म्हणाले. जिल्हा परिषदेच्या या शाळेला दीडशे वर्ष पूर्ण झाली असून या शाळेतील अनेक विद्यार्थी क्लास वन अधिकारी झालेत, ही अभिमानाची गोष्ट आहे, असे उद्गार सरपंच मोरे यांनी काढले. यावेळी धीरज पाटील, संदीप खोराटे, ग्रामपंचायत सदस्य सचिन एकशिंगे, शंकर कोपार्डेकर, मुख्याध्यापक पी जी चौगले, संजय बर्गे, दिग्विजय पाटील, बाजीराव पाटील, भारत कांबळे, संतोष वायंगडे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक, महिला, पालक उपस्थित होते.